हॅलो एव्हरीवन, Priyanka's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खांदेशी स्पेशल असा वेगळा पदार्थ घेऊन आली आहे, तो म्हणजे कळण्याची भाकर. त्याला उडदाची भाकरसुद्धा म्हणतात. चला तर मग आपण ती भाकरी व त्यासोबत लाल चटणी बनवूया. सर्वप्रथम लाल फिक्या मिरच्या चटणी करायच्या 1 तास आधी भिजत टाकाव्या. 1 तासानंतर त्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यात टाकून त्यामध्ये थोडी चिंच, 1 ते 2 छोटा चम्मच गूळ, लसूण व थोडं पाणी टाकून ते बारीक करून घ्यावे. त्यानंतर कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये तेल टाकून ते तापल्यानंतर मोहरी टाकून बारीक केलेली चटणी त्यामध्ये टाकून चवीनुसार मीठ टाकावे व ती 2 ते 3 मिनिट शिजू द्यावी. चटणीमध्ये पाणी तुम्हाला जशी घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे टाकावे. अशा प्रकारे टेस्टी व झटपट होणारी चटणी तयार आहे. आता आपण भाकरी बनवूया. एका ताटामध्ये कळण्याच्या भाकरीचं पीठ घेऊन त्यामध्ये थोडं मीठ टाकावे व ते मिक्स करून त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ते पीठ भिजवून घ्यावे. त्यानंतर हाताने त्या गोळ्याची चपातीसारखं बनवून घ्यावे आणि ताटामध्ये कोरडे पीठ टाकून त्यावर ती भाकरी हाताने थापून घ्यावी. तुम्ही भाकरी लाटून पण घेऊ शकता. त्यानंतर गॅसवर तवा ठेवून तो गरम झाला की त्यावर थापलेली भाकर टाकून वरून थोडं पाणी लावावे. ते पाणी थोडं सुकल्यानंतर ती भाकरी सराट्याच्या साहाय्याने उलटी मारावी व मंद आचेवर मस्त शेकून घ्यावी. ती शेकल्यानंतर गॅस मोठा करून तव्यावर ती भाकरी उलटी मारावी व तिला मस्त पोपळा येऊ द्यावा. अशा प्रकारे कळण्याची भाकर तयार आहे. त्यानंतर भाकरीचा पोपळा काढून त्यावर लाल चटणी टाकून व त्यावर तेल टाकून सर्व करावी. अशा प्रकारे तोंडाला चव आणणारी मस्त कळण्याची भाकर व लाल चटणी तयार आहे. या भाकरीचं पीठ बनवण्यासाठी ज्वारी व उडीद याचं मेजरमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.